श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी सप्टेंबर महिना ज्योतिषशास्त्रानुसार महत्वाचा आहे कारण या महिन्यात वर्षाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्ही लागणार आहेत म्हणजे पितृपक्षाच्या सुरुवातीला पौर्णिमेला चंद्रग्रहण होणार आहे तर पितृपक्षाच्या शेवटी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण होणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमधील होणारे शेवटचे आणि दुसरे चंद्रग्रहण कधी लागणार आहे तर या चंद्रग्रहणाचा काळ पुण्यकाळ काळ काय असणार आहे तसेच गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी या काळामध्ये त्यांनी काय करावे काय करू नये अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत म्हणजे चंद्रग्रहणाविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर सर्वात प्रथम पाहूया चंद्रग्रहण केव्हा आणि का लागते चंद्रग्रहण ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण घडते पृथ्वी सूर्य आणि चंद्र हे स एका सरळ रेषेत आले की ही अद्भुत घटना घडत असते यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते याच खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हणतात यानंतर आपण पाहूया चंद्रग्रहणाची वेळ काय आहे भारतीय वेळेनुसार या, भारती या वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण हे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ते आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत असणार आहे तर या दरम्यान चंद्र हा लालसर नारंगी दिसतो यास ब्लड मून देखील म्हटले जाते हे चंद्रग्रहण संपूर्ण चंद्रग्रहण असेल तर चंद्रग्रहणाचा सूतकाळ हा नऊ तास आधी लागतो तर सात सप्टेंबर रोजी रविवारी चंद्रग्रहणाचा सूतकाळ हा दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून सुरू होईल तो रात्री म्हणजेच आठ सप्टेंबरच्या मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे साधारणतः दुपारी म्हणजेच एक वाजल्यापासून ते रात्री मध्यरात्री दीड वाजेपर्यंत तुम्हाला हा ही जी वेळ आहे हे, हे जे काळ आहे तर ते पाळायचं आहे तर सुत्तक काळ म्हणजे काय सुतक काळ ग्रहण लागण्याच्या आधीचा काळ असतो त्यास अशुभ मानले जाते सूर्यग्रहणामध्ये हा काळ बारा तास आधी सुरू होतो आणि चंद्रग्रहणामध्ये हा काळ नऊ तास आधी सुरू होतो ग्रहणाच्या सूतक काळात काही कार्य करण्यास मनाई केली जाते विशेष करून गर्भवती महिलांना या काळामध्ये काय करावे काय करू नये हे सांगितले जाते चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सूतक कालावधी सुरू होतो या काळात धार्मिक विधी केले जात नाहीत सात सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे त्यामुळे त्याचा सूतक कालावधी त्याचे वेदकाळ हे सर्व पाळणं गरजेचं असणार आहे तर हे चंद्रग्रहण विशेष म्हणजे भारतामध्ये दिसणार आहे तसेच चीन रशिया पश्चिम ऑस्ट्रेलिया पूर्व आफ्रिका आणि अरब या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना हे पूर्ण चंद्रग्रहण सर्वात चांगले पाहायला मिळणार आहे ज्याला ब्लड मून देखील म्हणतात या काळात चंद्राचा रंग पूर्णपणे बदलतो यानंतर पाहूया हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार नाही सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे हे चंद्रग्रहण उत्तर अमेरिकेत दिसणार आहे आलास्काच्या पश्चिम भागात अर्धवट चंद्रग्रहण दिसणार आहे तर गर्भवतींनी तसेच इतर लोकांनीही या ग्रहण काळामध्ये कोणते नियम पाळावेत हे ग्रहण भारतातून दिसणार आहे त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी मन शांत ठेवावं मंडळी चंद्रग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो ते सक्रिय होतात चंद्रग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रातसुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे त्याचे चांगले आणि वाईट परिणाम हे माणसाच्या जीवनावर होत असतात तर या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा शरीरावर परिणाम होत असतो त्यातल्या त्यात गर्भवती महिला या दोन जीवांचा सांभाळ करत असतात बाह्यस्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो म्हणूनच पूर्वीपासून गर्भवती महिलांना या ग्रहण काळात विशेष काळजी घ्यावी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे मंडळी चंद्रग्रहणाचा मनुष्याच्या जीवनावर का परिणाम होतो तर सगळ्यात महत्त्वाचं चंद्र हाच मुळी आपल्या मनाचा कारक आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं जसा चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो तसाच मनुष्याच्या मनावर सुद्धा होतो चंद्राच्या कलेनुसार समुद्राला भरती ओहोटी येते मनुष्याच्या शरीरात तर सत्तर टक्के पाणी आहे मग चंद्राचा परिणाम मनुष्याच्या शरीरावर होतच असणार यात काही शंका नाही आणि म्हणूनच चंद्रग्रहण काळामध्ये ध्यान जप साधना करायला सांगितली जाते जेणेकरून मन शांत राहील मनात अस्वस्थ राहणार नाही मन निरो, निरोगी राहील आणि हो मनाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे प्रत्येक महिन्यात कोणता ना कोणता कौन्ता सणवार हा येतच असतो मंडळी धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही सुद्धा या ग्रह नियमांचं पालन नक्कीच करू शकता असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये विशेषत गर्भवती महिलांनी ग्रहण काळात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रातही अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो असे मानले जाते की ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये असे केल्याने न जन्मलेल्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो असे कोणते नियम आहेत ज्यांचे पालन केल्याने गर्भवती महिलांच्या पोटी जन्माला येणारे बाळ हे निरोगी जन्माला येईल तर ते आपण यापुढे जाणून घेऊयात तर सर्वात पहिला नियम असा तर आहे तर तीक्ष्ण वस्तू गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये चाकू कात्री सुया इत्यादी ज्या दारधार वस्तू आहेत तर त्या गोष्टींचा वापर करणं टाळावं असं मानलं जातं की या नियमांचं पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोचू शकते दुसरा नियम असा आहे घराबाहेर पडू नये गरोदर महिलांनी चंद्रग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शरीरावर आणि मानसिक आरोग्यावर होतो जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही ना काही डाग हा नक्कीच पाहायला मिळतो तिसरा नियम असा आहे ग्रहण काळात तयार केलेले अन्न टाळावे गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये असे म्हणतात की यावेळी पडणारे जे हानिकारक किरण असतात ते अन्न दूषित करतात ग्रहण सुरू होण्याआधी तुळशीची पाने त्या अन्नामध्ये टाकावी ग्रहण संपल्यानंतर तर ती पाने तुम्ही काढून तर ते अन्न तुम्ही ग्रहण केलं तरीही चालू शकतं असं केल्याने ते अन्न ग्रहणानंतरही शु शुद्ध राहतं चौथा नियम असा आहे ग्रहणानंतर अंघोळ करणे आवश्यक आहे अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिबेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा दुर्गा सप्तशती पाठ किंवा इतर तुम्ही ज्या देवाला मानत असाल तर त्या देवांचा पाठ तुम्ही करू शकता यानंतरचा पाचवा नियम असा आहे ग्रहण काळामध्ये संबंध ठेवणे टाळावे ग्रहण काळात पतीपत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे याशिवाय ग्रहण काळात झोपणे कोणतेही औषध घेणे देवाच्या मूर्तींना स्पर्श करणे टाळावे सहावा नियम असा आहे अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल हे होत असतात या बदलांमुळे गर्भवती महिलांच्या मूडमध्ये स्विंग चिंता आणि लालसा जाणवते याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर पडण्यास मनाई केली आहे चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सुतक कालावधी सुरू होतो या काळात धार्मिक विधी केले जात नाही तर सात सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण हे भारतात दिसणार आहे त्यामुळे त्याचा सूतक कालावधी त्याचा वेद काळ हे सर्व पाळणं गरजेचं आहे जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्याचं पालन नक्की करू शकता याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी हे ग्रहणाचे जे काही नऊ दहा तास आहेत तर ते पाळायचे आहेत हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे महिलांनी अगदी पहिल्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत ज्या गर्भवती महिला आहेत तर त्यांनी हे ग्रहण पाळणं गरजेचं आहे पहिल्यापासून आपण पाहतो आपली आई पणजी हे सर्वजण आपल्याला आत्तापर्यंत सांगत आलेले आहेत गर्भवती महिलांनी ग्रहण पाळणं हे गरजेचं आहे जर तुम्ही या धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर चंद्रग्रहण असेल किंवा सूर्यग्रहण असेल तर हे नक्कीच तुम्हाला पाळायचं आहे विशेषतः गर्भवती महिलांनी दुपारी एक वाजल्यापासून तर ते मध्यरात्री आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री दीड वाजेपर्यंत तुम्हाला हा ग्रहण काळ पाळायचा आहे विशेषत जो रात्री दहा वाजल्यापासून ते रात्री दीड पर्यंतचा जो ग्रहण काळ आहे तर तो पाळणं हा अनिवार्य आहे सुतकाळामध्ये किंवा वेदकाळामध्ये पोटभरीचं अन्न खायचं आहे आणि जे अन्न तुम्ही बनवलेलं आहे तर त्यामध्ये तुम्ही तुळशीची पाणी टाकून ग्रहण लागण्याअगोदरच तुळशीची पाने टाकून त्यामध्ये तुम्ही फळं जेवण जे काय आहे ते करून घ्यायचं आहे तसेच तुम्ही बाथरूमला जाणे वगैरे या सर्व गोष्टी आहेत तर त्या आपल्या शरीराशी निगडीत आहेत त्यामुळे तुम्ही, त्या तुम्ही, तुम्ही बाथरूमला जाणं टॉयलेटला जाणं या सर्व गोष्टी करू शकता इवन तुम्ही तुम दोन जीवांच्या आहात त्यामुळे तुम्ही अन्नग्रहणसुद्धा करू शकता तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास न देता तुम्ही हे सर्व कार्य करू शकता बाकी जे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्या नियमांचं तुम्ही पालन करायचं आहे तर मैत्रिणींनो आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ